मित्रांनो, संपूर्ण श्रावण महिना देवघरात दाखवा हा नैवेद्य. मित्रांनो, तुम्ही रोज देवासमोर दिवा लावतात, पण एक नैवेद्य असा आहे जो केवळ अन्न नाही तर मंत्रासारखा कार्य करतो, ज्यात देवाला आवडणारी 5 पवित्र तत्व एकत्र असतात. आणि जेव्हा हे नैवेद्य श्रावण महिन्यात आपण महादेवाला अर्पण करतो तेव्हा फक्त प्रसाद नाही तर कृपाधारा तुमच्या घरात वाहू लागतात. तुम्हाला माहीत आहे का अशा नैवेद्याबद्दल? मित्रांनो, श्रावण महिना 25 तारखेपासून सुरू होणार आहे आणि 30 दिवसांचा हा महिना, संपूर्ण महिनाभर रोज तुम्हाला सकाळी हा नैवेद्य तुमच्या देवघरात ठेवायचा आहे, देवघरात दाखवायचा आहे आणि महादेवाला प्रार्थना करायची आहे की हा नैवेद्य ग्रहण करा आणि आमच्यावर कृपा करा. आता हा नैवेद्य कोणता? महादेवाला आवडीचा हा नैवेद्य कोणता? मित्रांनो, श्रावण महिना म्हणजे भक्ती, सात्विकता आणि आत्मशुद्धीचा काळ असतो. या महिन्यात देवघरात दररोज दिवा लावा, सेवा करा, महादेवाचा मंत्रजप करा आणि प्रेमाने महादेवाला नैवेद्य अर्पण करा. त्या नैवेद्यात सर्वात पवित्र आणि प्रभावशाली नैवेद्य असतो तो म्हणजे पंचामृताचा नैवेद्य. हे पंचामृताचा नैवेद्य तुम्हाला दररोज सकाळी महादेवाला अर्पण करायचा आहे आणि काही वेळानंतर तो नैवेद्य सगळ्यांनी प्रसाद स्वरूपात ग्रहण करायचा आहे. पंचामृतामध्ये दूध, दही, मध, साखर आणि तूप याचे शुद्ध संगम असतो. वाटीभर नैवेद्य रोज महादेवाला तुम्ही देवघरात दाखवायचा आहे. हे पंचतत्व केवळ शरीर शुद्ध करत नाहीत तर आत्म्यालाही पावन करतात. पंचामृत अर्पण करताना मन एकाग्र करून ज्या भक्तिभावाने आपण देवतेला अर्पण करतो त्यातच आपल्या श्रद्धेची खरी परीक्षा असते. हे पंचामृत जेव्हा भगवान महादेव, श्री विष्णू, श्री गणेश आणि देवीसमोर, स्वामींसमोर आपण अर्पण करतो तेव्हा त्यातून आपल्या आंतरिक इच्छांचं समर्पणही देवतेकडे होतं. प्रत्येक थेंबात आरोग्य, सौभाग्य आणि शांतीची ऊर्जा असते. हे पंचामृत केवळ नैवेद्य नसून एक दिव्य माध्यम आहे ज्यातून भक्त आणि भगवंत यांच्यातील आध्यात्मिक नातं अधिक दृढ होतं. तर मित्रांनो, संपूर्ण श्रावण महिना तुम्ही सुद्धा पंचामृताचा नैवेद्य महादेवाला तुमच्या देवघरात नक्की दाखवा. तुमच्या घरातलं रोग, क्लेश, मानसिक अशांतता दूर होऊन सौख्य, समाधान आणि समृद्धीचं वातावरण तुमच्या घरामध्ये नांदेल. तुमच्या ज्याही इच्छा आहे, तुम्हाला जेही हवं आहे ते महादेव तुम्हाला भरभरून देतील, कारण या नैवेद्याने महादेव तुमच्यावर प्रसन्न होतात. म्हणून मित्रांनो, श्रावण महिन्यात, संपूर्ण श्रावण महिना 30 दिवस तुम्ही हा नैवेद्य रोज नवीन करून दाखवायला देवघरात महादेवाला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.